थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको, बाप मेरा ये चाहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको, बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा.
या ओळींमुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्यावर टीका करत एक व्यंगात्मक मराठी कविता सादर केली. या कवितेमुळे ShivSena शिंदे गट संतापला असून त्यांनी कामराच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. चला तर पाहूया हे प्रकरण नेमकं काय आहे. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. कुणाल कामराने ही कविता हॅबिटॅट या मुंबईतील प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडी क्लबमध्ये सादर केली होती. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी हॅबिटॅटवर थेट हल्ला केला. विशेष म्हणजे त्यावेळी शो सुरू होता आणि प्रेक्षक अजूनही आत होते. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे अनेक जण घाबरले आणि जीव वाचवण्यासाठी बाहेर पळाले. हॅबिटॅटचे महत्त्व केवळ एक मनोरंजक स्थळापुरते मर्यादित नसून ते एक असे ठिकाण आहे जिथे कलात्मक स्वातंत्र्याला मोठा मान देण्यात येतो. इथे होणाऱ्या कार्यक्रमांनी अनेक कलाकारांना स्वतःची ओळख निर्माण करण्यास मदत केली आहे. या घटनेनंतर द हॅबिटॅटने त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर जाहीर केले की ते तात्पुरते बंद राहील. या घटनेबद्दल अनेक प्रसिद्ध कॉमेडियन्सनी स्पष्टपणे म्हटले आहे की आपली अभिव्यक्ती सुरक्षित असली पाहिजे, नाहीतर स्टँडअप कॉमेडीचे भविष्य अंधारात येईल. वीर दास, अग्रिमा जोशुआ, अंशु मोरे यांसारख्या कलाकारांनी या घटनेवर तीव्र टीका केली असून असेही म्हटले आहे की राजकीय दबावामुळे नव्या कलाकारांना स्टेजवर येण्याची प्रेरणा कमी होईल आणि आता आम्हाला केवळ जोक सांगण्याऐवजी स्वतःची सुरक्षितता तपासावी लागेल.
या प्रकारच्या घटनांमुळे कलात्मक स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह उभे राहण्याची शक्यता स्पष्ट दिसते. या प्रकरणामुळे ShivSena च्या दोन्ही गटांच्या नेत्या सक्रियपणे मैदानात उतरल्या आहेत. मुख्यमंत्री DevendraFadnavis म्हणाले, हा अपमान आहे, कुणालने यासाठी माफी मागावी. तर जया बच्चन म्हणाल्या, स्वातंत्र्य कुठं आहे, कुणाल बरोबर आहे. संजय राऊत म्हणाले, हा सत्य बोललाय. पण ShivSena म्हणते कुणालचे कॉल रेकॉर्ड, बँक डिटेल्स तपासणार. म्हणजे हा वाद आता कोर्टात जाणार का, की कुणाल पुन्हा काहीतरी नवीन करणार? ठाकरे गटातील सुषमा अंधारे यांनी कुणाल कामराच्या बाजूने उभ्या राहून शिंदे गटाविरुद्ध कठोर टीका केली. तर शिंदे गटातील ज्योती वाघमारे यांनी प्रत्युत्तर देताना कामरावर आणि उद्धव ठाकरे यांच्यावर व्यंगात्मक कवितेचा आधार घेत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. या प्रतिक्रियांनी स्पष्ट होते की या विवादामुळे दोन्ही गटांमध्ये मतभेद आणखी वाढले आहेत. या वादाच्या पार्श्वभूमीवर लेटंट यासारख्या नवीन मंचाला देखील राजकीय अजेंडाच्या आरोपाखाली ओढलं जात आहे. लेटंटच्या आयोजकांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. या घटनेनंतर कामरा यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स म्हणजेच माजी ट्विटरवर संविधानाची प्रत हातात धरलेल्या स्वतःच्या फोटोसह आगे बढ़ने का एकमात्र रास्ता असे विधान पोस्ट केले. कुणाल कामरा यांची एक फोन कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल होत आहे. या 53 सेकंदाच्या ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती कामरा यांना फोन करून उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्याबद्दल केलेल्या विधानांबद्दल विचारतो. कामरा त्याला उत्तर देतात की तो आता मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री आहे. यानंतर कॉलर त्यांना धमकी देतो, आम्ही स्टुडिओ सोबत काय केलं ते बघा, तुमचंही तसंच काहीतरी होईल. कामरा शांतपणे उत्तर देतात की ते सध्या तमिळनाडूमध्ये आहेत. ज्यावर कॉलर गोंधळून विचारतो, आता तमिळनाडू कसं गाठायचं?
हाँ हेलो.
कुणाल कामरा बात कर रहे क्या? हाँ,
बोलो. हाँ हाँ बोलो.
जगदीश शर्मा बोल रहा हूँ, ShivSena शाखा में। क्या बोले रे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री है ना.
उप मुख्यमंत्री है, उनके बारे में क्या वीडियो डाला है तूने?
सुन, देखा ना आपने वीडियो?
देखा है, होटल को जाके देख ले हम लोग ने क्या हाल किया। अभी तू जिधर मिलेगा ना तेरा भी वही हाल होगा, समझा क्या?
आजा तमिलनाडु, इधर मिलूंगा.
किधर रहता है तू?
तमिलनाडु.
तमिलनाडु। तेरी तमिलनाडु में आके मारेगा देखो, वही है कुणाल कामरा।
आजा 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 तमिलनाडु आजा.
हेलो, किधर आने का?
तमिलनाडु.
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?
राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत ही माहिती दिली. या सर्व घटनांमुळे असं स्पष्ट झाले आहे की स्टँडअप कॉमेडीचे स्वातंत्र्य आणि कलाकारांची सुरक्षितता केवळ हा एक कलात्मक विषय नाही, तर देशातील लोकशाही मूल्यांचेही प्रतिबिंब आहे. आता मोठा सवाल, या प्रकरणाचे पुढे काय होणार?
कुणाल पॉंडिचेरीतून परत येणार का, की ShivSena त्याला शोधणार? मी म्हणते कुणालने आणखी एक शो केला तर हा वाद अजूनच भडकेल. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याच्या पुढे नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.